Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात खानापूर रस्त्यावर एसटी बस आणि चार चाकीचा अपघात झालाय. खानापूर रस्त्यावरील शिवशक्ती कॉम्प्लेक्स समोर एसटी बस आणि चार चाकीची धडक झाली आहे. काल एसटी बसच्या अपघातानंतर आज पुन्हा खानापूर रस्त्यावर बसचा अपघात झालाय. या अपघातात चारचाकी गाडीचे समोरील बाजूचे मोठे नुकसान झालंय.
काल सोमवार सात एप्रिल रोजी सायंकाळी खानापूर रस्त्यावर भिवघाट विटा या बसचा आणि ट्रॅक्टरचा अपघात होऊन काही प्रवासी जखमी झाल्याची घटना ताजी असताना आज मंगळवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास खानापूर रस्त्यावरील शिवशक्ती कॉम्प्लेक्ससमोर एस टी बस आणि चारचाकी गाडीचा अपघात झाल्याची घटना समोर आली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की आटपाडी स्वारगेट ही एस टी बस खानापूर रस्त्यावरून विटा बसस्थानकाकडे निघाली होती. यावेळी सावरकर नगरकडून येणारी चारचाकी शिवशक्ती कॉम्प्लेक्ससमोर असणाऱ्या रस्ता दुभाजकाला ओलांडून बस स्थानकाच्या दिशेने निघाली होती. यावेळी एस टी बस आणि चारचाकीची धडक झाली. या धडकेत चारचाकी गाडीच्या समोरील बाजूचे नुकसान झाले असून बसच्या एका बाजूचा पत्रा घासल्याचे दिसून येत आहे. या अपघातात सुदैवाने कोणालाही इजा झाली नाही. या अपघाताची माहिती मिळताच विटा आगाराच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघाताची माहिती घेतली. Government H U I D nine one six हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.